तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. या इकडे थांब, दाखवतोस गिफ्ट आहे ना, सरप्राईज आहे दादूसाठी आहे ना, दादूसाठी आहे, माझ्यासाठी आणि तुझ्यासाठी पण आहे.
कोणासाठी? काय आहे?
आमच्यासाठी आहे ना गिफ्ट पाठवलं पार्सल, ते पार्सल सापडणार आहे ना. नहीं नहीं दिखाएंगे, नहीं दिखाएंगे, नहीं नहीं दिखाएंगे, नहीं नहीं दिखाएंगे, नहीं नहीं दिखाएंगे.
I I I I
याई लपवते, आई लपव लपव, याई लपवते.
I I
तर दादूला आहे ना ते गिफ्ट दाखवतो मी.
सोने माझ्यासोबत
थांब, हो चालेल, कोणामध्ये नाही, हे आहे गिफ्ट तुझ्यासाठी.
हे काय आहे?
हे पाठवलं तुझ्यासाठी. पत्थर ते खेळायचे, तुला पत्थर पाहिजे होते ना फिश पॉट साठी.
कोणी भेटलं?
हा बेल
कोणी भेटलं? कोणी भेज भेजलं?
भेजलं ते कोणी भेजलं इकडे सांगतो ना, हे बघ ना, फॅननी भेजलंय. नाही इकडे ये. हे बघा दादू सगळ्यात. हे इकडे हे माझं
मित्र यार, अबे हर बरेच मध्ये मजाक करतो तू.
इकडे तर ये मग, इकडे ते thank you म्हणून देते.
Thank you मित्रांनो.
Thank you आधी भाऊ, आधी भाऊ.
Thank you. हे बघ, हिनं घेऊन घेतली आता. जाऊ ना घे.
बाकडत होते.
अरे घेऊ दे, घेऊ दे, नको, आहे आपल्याकडे, आहे आपल्याकडे.
ब्लॉग बंद कर, अबे फॅन फॉलोइंग गेली, दगडाने मारायला. अरे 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 गेली.
दगडा अरे नको मारू, जाऊ दे. दाखव हे तर पाहू दे मला.
ओ मित्रांनो, ही ढेबरीच्या मागे लागू नको, ही शिवाय दिली नाही.
हे हे ते ते जाऊ दे, खायचं आहे का बघू दे मला.
काय
खायचं आहे का हे की पत्थर आहे, काय आहे? फिश पॉटचे मला वाटत आहे चॉकलेट आहे ते.
पत्तर पागल आहे, ती स्पॉटचं पत्तर आहे बघ.
नाही रे, खायचं असेल खाऊन बघ बरं.
काय कुठे आहे रे पागल, कसा आदमी आहे तू,
कसा आदमी आहोत हा.
खराब जिवंत.
हे तुझी सायकल घेऊन जाय, सायकल कुठेही ठेवून देता. घे ती सायकल, चल.
ए चुटकी, हे बघ,
हा काय दाखवते ती? तिला कशाला दाखव, तिला द्यावं लागते आता ते पत्थर एक. दे मला, दे ना दोन तीन. काय बघा
हे बघा माझ्यासाठी काय चीज आहे मित्रांनी, मित्रांनो काय चीज भेटली.
काय चीज आलेली त्याच्यावर काय लिहिलेलं आहे वाच, वाचता येते का?
Thank you Dad
for sweet boy Dadu. हा Sweet आहे का तू?
for sweet boy Dadu. Sweet is sweet
इकडे ना.
sweet. बाद में अभ्यास बहुत है रे भाई, मुझे मर जाऊंगा मैं जिंदगी भर.
काय काय
कभी एक बुढ़ा हो गया तब भी अभ्यास आएगा.
अभ्यास बहुत आहे का?
हाँ, बुढ़ा हो जाऊंगा.
हो ये ये. तर दादू गेला आता घरी, त्याला आहे ना खूप अभ्यास आहे म्हणतात, खूप खूप भयंकर, जिंदगीभर काय संपेंगा नाही अभ्यास असं. हे बघा, हे पाठवलं, sending some love for you and Dadu and your family. If you make vlog on this please mention me as a fan. Okay ठीक आहे, thank you. तर मित्रांनो हे बघा, आपल्याकडे आहे ना आजू आलेला आहे आज. आजूने आहे ना आपल्या ते गाण्याचं आहे ना सगळं बीटीएस वगैरे शॉर्ट्स वगैरे फोटोग्राफी केले. हे दादू इकडे, हे बघ, हे काय बघ, दादू पण आला बाय.
डबल
त्याला असं दाखव, हे बघ, याला चालवून बघ ना, बंदूक आहे बंदूक, अशी चालते अशी.
अशी चालते खरंच. ब- बंदूक आहे की नाही?
मला ओळखलं नाही?
याला ओळखतो का?
हा,
नाही.
आणि ते आला होता ना माग.
ओळखत नाही? तू आला नाही आमच्या शूटिंगला?
ते तू शूटिंगला नाही आला ना?
काय बंदूक आहे.
काय माहित आहे का? ते चालवून दाखव, असं खांद्यावर घे. ते बॉम्बवाला आहे, ते मिसाईल वाला. स्टडी झाली का? अभ्यास झाला का तुझा? दादू आहे ना आता, आता मी सांगून देतो, हे बघ मी सांगतो आता.
काय नाही तुझं.
दादू आहे ना आता ब्लॉग्स बनवणार नाही आहे, कारण ते तूच तर मग तू त्याला अभ्यास करायला लागते.
बनवा ना खोटाड्या
त्याला आहे ना ब्लॉग मध्ये यायचं खूप इंटरेस्ट आहे, पण त्याला आहे ना आम्ही घेणार नाही आहोत आता, कारण ते नाही नाही तुझा अभ्यास आहे, खूप अभ्यास करावा लागतो बाबा.
घ्यायला चल. हे रस्ता रोखून घ्या रे.
नाही नाही
बरं जाऊ दे, तू थांब, आम्ही येतो. दिसतो.
आम्ही ज्यूस पिऊन येतो.
मी बी आता
नाही नाही तुझा अभ्यास आहे, होमवर्क कर.
काय केलं ना,
काय काय केलं सांग पहिले आधी.
हिंदी केलं, इंग्लिश केलं, बस दोनच होते.
हिंदी हिंदी इंग्लिश केलं का? बोल बरं हिंदी मध्ये. हिंदी में बात करो ना भैया. खाना खाया क्या आपने? वो वो क्या था, वो क्या गिफ्ट था वो?
किसने भेजे?
क्या वो वो एक लड़की ने भेजा था, क्या था लेकिन gift?
किसने भेजे? Colourful chalk.
Colour colourful chalks बोलते उसको, खाने का रहता वो.
Chalk. हाँ, नहीं, खडू बोलते, खडू.
कडू. चल येत आहे का तू?
हाँ.
जायचं का ज्यूस पियाला?
हो.
लीना मॅमची गाडी घेऊन जाऊ, लीना मॅमची गाडी घेऊन जाऊ.
चल मग टाक कर, चल.
जाय मागून आण, चाबी मागून आण.
लीना मॅम, लीना मॅम,
<laughs> वरती आहे वरती. आई आवाज दे ग. जाय ना वरतून चाबी आण ना.
आई आई म्हणते बे, मला देत नाही.
देते बे, तुलाही देते ना, काय येडा आहे.
हे बघ काय टाकलं मी, पुट्टी.
हा? हे बघा काय आहे हे, पुट्टी.
पुट्टी. हा, अशी लाईन बनवली
आणि काय करायचं त्याचं आपण? कशासाठी? आमच्याच घरासमोर बनवायचं आहे का तुला लाईन?
प्लॉट साठी.
प्लॉट प्लॉटिंग पाठवली आहे दादूने. आणि काय स्क्वेअर फूट आहे, भाव काय आहे प्लॉटिंगचं? ए आम्हाला चाबी दे ना.
चांगली इन्स्टंट मारणार.
कोणती स्टंट मारायची का? स्टंट तू असेच कामं करणार आहे तू, स्टंट आणि हे ते. अभ्यास कर.
अरे बे, अरे अभ्यास नाही करायचा, पागल आहे अभ्यास.
अबे अभ्यास केल्यानं माणूस I S होते, I P S होते, काय कलेक्टर होत नाही का?
नाही होत, चल काय बी नाही.
हा?
हे कॅच कॅच, मला दे, मला दे, मला दे.
माझ्याकडे फेक दे. आता तू इथून कॅच पकड ना. हा हे कसं जास्त हाय नाही होत असं. हा. हा शाबास, वा काय कॅच पकडली बाई. हो मग काय.
अरे तोडून टाकतो.
ए ती ही आमच्या गाडीची आहे.
ठीक आहे, आपली गाडी आहे, आपली गाडी आहे ना,
हे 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 यांच्या गाडीचे आहे.
अरे ती ही गाडी वेगळी आहे.
आपल्या गाडीवर काय करू?
तुम्ही जा, आम्ही इकडे जाऊ.
हा? आम्ही दोघं जाऊ असं. आणि तू चालवतो का गाडी ती? अबे त्याच्यावर बसता येत नाही, पुढं टाकीवर बसायला लागते.
अच्छा.
मग चल, हे प्लॉटिंग मधून नको चालू, त्याचे भाव कमी होतील माहित आहे का? ते भाव कमी होते, असे उड्या मारल्या ना, अरे
काही नाही.
भाव कमी होते. काय स्क्वेअर फूट आहे? दोन हजार.
ते इथे इथे दोन हजार, इथे चौदा.
इथे चौदा हजार. अच्छा हे मेन हे मेन रोडला टच आहे ना हे, त्याच्यामुळे इथे चौदा हजार. काय भाई काय गणपती नंतर भेटत नाही आपले.
हा, गणपती नंतर भेटा.
हा
शाळा ट्युशन उद्या अशी आम्ही बा पूजा आहे.
ते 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 अभ्यास करायला, शाळा ट्युशन करायला, तू पण कर.
आई आज सुट्टी आहे, उद्या बी आहे.
उद्या बी सुट्टी आहे का? ती जाऊ आली.
Come here.
कमी यार, इंग्लिश शिकला भाई तू. How are you, how are you?
How are you? How are you?
अबे त्याच्या काहीतरी बोल. How are you म्हणजे मी, अबे मी तुला विचारत how are you, how are you Dadu?
How are you, Piu? How are you next? Snacks.
How are you तर I am fine असं म्हणायचं.
I am fine.
हां
अटकला.
हा, ज्यूस प्यायला चांगलं म्हणा, इंग्लिशमध्ये बोल.
I I am हा I am going to drink juice.
I am fine. Thank you. I am I am I am going to drink.
Juice.
Is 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 is
कुकरच्या शिट्ट्या, अशा शिट्ट्या रोज ऐकतो आम्ही. काय बे ज्यूस
is is हे बोलायलो.
काय बोलायला मराठीत सांगा आधी तुम्हाला.
Is the
Is the
कल हमके घर पे खाना खा, खा, खा हमके घर पे खाने को आना, हमके घर पे पूजा है. हम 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 बकराची.
कशाची पूजा आहे? हा बकर. मग आता मटन
हमके
हाँ मस्त म्हणतात.
कुठं आहे तुमका घर?
तुमका घर किधर है?
हे बडा
ते काय म्हणाय
तुमका
स्टँड आ गया
त्याला ते हिंदी कस
तुमका तुमका घर किधर है?
हेरा
हेरा हेरा नाही बे, ये रहा.
हेरा
काय होते नाव काय?
नाम क्या है उस पे?
Junior N T R
आपण लो N D
आपण
N T R
R.
हा
junior N T R.
हे ते घर बनवायला काय होऊन चालेल.
हो रे,
हो ते काय पक्षी आहेत ते. बघा आमच्या इकडे कबूतर पण आहेत आणि माकडं पण आहेत.
बरं चालते, गाडी चालू आहे ना ज्यूस आल्याची. अच्छा, आपली गाडी कोणती आहे?
माकडं थांबा, माकडं चढून दाखवतो.
दाखवा बरं एकदा दाखवा.
आपलं नाव काय जाऊ ना.
माकडं लई खास आहे.
बस झालं. हा बस झालं.
माकडं बोलते याला, माकडं माकडं का बाई?
हा चल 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 चल.
या या उतरा, या ना उतरा ना सांग.
इकडून उतरवू का? इकडून नाही उतरता येणार. ये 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 लवकर. हा असं आहे, मान टाक आणि हात सोड.
हा ऐसा उतर.
चल चल बस गाडीवर चल चल ज्यूस पिऊन येऊ चल.
चलो
चला
तुम जाओ उस गाडी में.
हो घेणार आहे सांग लवकर.
तू येतो का?
एक लस्सी घ्या, तीन पायनॅपल घ्या.
दोन
दोन काय तू घे ना हे
हे एक
एक ज्यूस. हा
तुम दोघं लस्सी
नाही ते पण ज्यूस घेणार आहे, मी लस्सी घेणार आहो फक्त. हे
दिवसला सोडत रात्री कोण जात मग.
नाही सोडायचं नाही, ते जातात दिग्रसला.
आम्ही कुठं आहोत, आम्ही
दिग्रसला राहतात ते. आपण जाऊ कधी दिग्रसला त्यांच्याजवळ.
तुला भेटायला आलो होतो आम्ही.
तुमचं यांचं घर कुठं?
हम्म?
दिग्रसला आहे घर.
आपल्या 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 डिग्रस
आपल्या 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 नाही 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 मजा करत आहा. आपल्या बोल ना.
आपल्या डिग्रस
अरे नाही मजा करत आह.
आप, आपलं आहे ना ते आपल्या आपल्या दादा कोणाच आप, आप, आपल्या ना डिग्रसच ते आपल्या कोणतरी मामा आहे ना त्याच्या इकडे राहते का ते?
हा आपल्या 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 किती वेळा आपल्या म्हणायला, तू पुढचं बोल. नाही दिग्रस पासून बोल. हो भाई, ज्यूस आला भाई. अटॅक अटॅक, हळू हळू.
मग दुसरा अजून दुसरा एक ग्लास.
तू पी, तू पी आधी. चला ज्यूस पिऊन घेऊ, नंतर बघू कसं आहे. कसं आहे सांग. हळू हळू हळू, असे नाटक.
मी तुम्ही एक गुट
पी.
एक एक ज्यूस
तर मित्रांनो आता अर्जुन ते चालले दिग्रसला. कसं वाटलं पाहिजे ज्यूस? हे राठोड आहे ना तुमचे?
अरे
उद्या आमच्या घरी येशील.
हम्म, तुमच्या घरी येशील?
तुमच्या घरी काय आहे?
पूजा.
पूजा मटन आहे का?
पूजा आहे. अच्छा, दादूच्या इथं नवस आहे, दादू सगळ्याला आमंत्रण देतोय. काय काय मटन आहे का?
मटन आहे का?
हो.
कुठं आहे? इथं आहे पुसदला की द- कातरवाडीला आहे?
कसं घरी घरीच.
हा? घरी कुठं बे?
अबे ते असं ते बनवलं नाही का?
आज बनवलं घरी आहे का? हे बघा आपले आहे ना फॉलोअर्स, इंस्टाग्रामचे फॉलोअर्स आणि युट्यूबला सुद्धा. आता तुम्ही युट्यूबला पण सबस्क्राईब करा. याचं वैशिष्ट्य तुम्हाला दाखवतो मी आपल्या फॉलोअर्सचे. हे बघा, हे न काय की काय आहे का डुप्लिकेट वाटलं मला पहिले.
किती दिवस झाले याला?
हे किती दिवस झाले याला?
पाच महिने झाले.
पाच महिने झाले. ते टिकलं बरंच, पण दोन्ही याचे आहे. हे गिनीज बुक मध्ये आपल्याला नाव द्यायचं. तुझं नाव सांग का?
विशाल पवार. हो,
विशाल पवार. नाही बरं आहे. वेगवेगळे काय काय छंद असतात ना.
पायरेट पायरेट्स ऑफ कॅरेबियन हा लई फेमस आहे.
आवडलं? हात लावून बघ दादू, केवढा आहे रे हे ना, डेंजरच आहे ना हे.
दादू आहे ना आमचा. हो दादू. दादूची एक दादूची एक दादूचा अंगठा आहे, एक बोट आहे,
दादूचा अंगठा हा तेवढा म्हणजे बोट आहे ते दादूचं एक एवढं
आहे.
अंगठा आहे.
अंगठा अंगठा एवढा आहे दादू तुझ्या ते. जा बरं आहे बरं आहे. चला तर मित्रांनो आता खाल्ली आम्ही पाणीपुरी. कशी वाटली बाई? काय ना आणखी खातो ना.
मीडियम.
मीडियम पाहिजे? मीडियम की तिखट काय बनवायचं? हा
नुसतं पाणीच टाकू नका बरं. गोड तिखट काही पाणी नाही.
काहीच टाकायचं नाही, काय नाही पाहिजे बोलते.
सुक.
आता दुसरी दहीपुरी खातोय आम्ही, इथून जाणार घरी. ठीक आहे. हा काय Very spicy.
Very spicy.
काय दादू आज दादू English Very spicy.
Very spicy.
हे आली आता दहीपुरी. काय हे प- हा?
It's bang. It's bang.
काय स्विस बँक काय बोलायला आई?
उद्या जेवण बनवू नको, उद्या मटण खायला.
उद्या ए दादूच्या इथं उद्या जेवण आहे. तर आता घरी आलो तर आम्ही. तर दादू आहे ना काय उद्या
उद्या मटण खायला.
नव नवस आहे दादूच्या इथं मटण खायला. मग ते काय बाबा वगैरे कोण कोण यायचं रे? तर मित्रांनो आजचा असा हा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. ठीक.